आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
बिडी कामगार येथील अल्पवयीन मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू, स्थानिक आक्रमक. नाशिकच्या बिडी कामगार येथील 3 अल्पवयीन मुलं हे कालपासून बेपत्ता होते. मात्र आज ते एका बांधकाम साईटवर असलेल्या कृत्रिम तलावात मृत आढळून आले. मुलांच्या मृत्यूला संबंधित बिल्डर दोषी असून त्याच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी स्थानिकांसह कुटुंबियांकडून आक्रमक भूमिका घेण्यात आली होती. परिसरात ठिय्या आंदोलनाचा देखील प्रयत्न करण्यात आला. मात्र या संदर्भात आडगाव पोलीस ठाण्यात बिल्डरसह ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
IPC नुसार 363 म्हणजे लहान मुलांचं अपहरण, ज्यावेळेला 18 वर्षाखालील मुलांचं जे मिळून येत नसतील तर अपहरणाचा गुन्हा दाखल होतो. त्याप्रमाणे बीडी कामगार नगरमधील 3 मुलं साई उगले, साई जाधव आणि साई गरड यांचा अनुक्रमे वय 13 आणि 14 वर्षाची मुलं आहेत. ही काल सकाळी घरातून बाहेर पडले, ते दुपारनंतरही घरी नाही आले. त्यामुळे त्यांच्या आईवडिलांनी बराच आसपासच्या परिसरामध्ये शोध घेतला, तरीही ती मिळून न आल्यामुळे रात्री येऊन त्यांनी आमच्याकडे FIR दाखल केली होती. त्या अनुषंगानं त्यांना संशय होता की तिथे कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे, तर त्या ठिकाणी बघावं. तर सकाळी जाऊन आमचे कॉन्स्टेबल त्या ठिकाणी बघितलं असता त्या ठिकाणी चप्पल आणि त्या 3 मुलांचे कपडे दिसून आले. त्यानंतर आईवडिलांना तिथे येऊन व्हेरीफाय केले असता ती कपडे त्या मुलांचीच आहे. ज्यावेळेला हे झालं, कन्फर्म झालं, त्यानंतर अग्निशामक दलाकडून त्या बॉडी आम्ही सदरच्या साईटवर एक 10-15 फुटाचा खड्डा केलेला आहे. पावसामुळे तिथं खूप पाणी साठलं होतं आणि ही मुलं त्या ठिकाणी पोहायच्या दृष्टीने गेलेली आहेत आणि त्या ठिकाणी ती मयत झालेली आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.